नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुजरात चकमकीत इशरत जहां लष्कर ए तैयबाची आत्मघातकी हल्लेखोर होती, हेडलीचा गौप्यस्फोट. लान्स नायक हनुमंथप्पा कोपड यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज आज अखेर संपली, देशभर हळहळ व्यक्त. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठीच्या प्रचाराची रणधुमाळी संपली, परवाच्या दिवशी मतदान. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक गडगडला, 807 अंकांची गेल्या 21 महिन्यातली मोठी घसरण, रुपयातही मोठी घट. मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू, 28 जण जखमी, मृतांमध्ये 3 चालकांचा समावेश. कांद्याच्या दरानं गाठली गेल्या 2 वर्षातली निचांकी पातळी, किमतीत 83% घसरण. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं केली पदकांची लयलूट, एकूण पदक संख्या 231 पैकी 135 सुवर्णपदकांची कमाई. आता सविस्तर वृत्त. इशरत जहां लष्कर ए तैयबाची आत्मघातकी हल्लेखोर होती, तसंच तिच्यावर गुजरातमधल्या अक्षरधाम मंदिरात झालेल्या हल्ल्याची जबाबदारी होती, असा गौप्यस्फोट पाकिस्तानी अमेरिकी दहशतवादी डेव्हिड हेडली यानं आज केला. 26/11च्या मुंबई हल्ला प्रकरणी हेडलीची साक्ष आज सकाळी पुन्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू झाली. त्यावेळी हेडलीनं विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश जी. एस. सानप यांच्यासमोर जबाब नोंदवला. बाबरी मशिदीचा बदला म्हणून अक्षरधाम मंदिर निशाण्यावर होतं, असं हेडली म्हणाला. लष्कर ए तैयबाचा म्होरक्या झकीउर रहमान लखवी यानं भारतात करायच्या एका फसलेल्या कारवाईबद्दल इशरत जहाँचं नाव घेतलं होतं, असं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना हेडलीनं सांगितलं. लष्कर ए तैयबाचा हस्तक मुझम्मिल भट यानं रचलेल्या कटात इशरत जहां सामील होती, असं हेडली म्हणाला. लष्कर ए तैयबामध्ये महिला दहशतवाद्यांची एक वेगळी फळी असून या गटाचं नेतृत्व अबू अजमन या दहशतवाद्याच्या आईकडे आहे, असंही त्यानं सांगितलं. भारतात दहशतवादी कारवाया करण्यासाठी पाकिस्तानी गुप्तचर संघटना ISI आणि लष्कर ए तैयबा वेळोवेळी आर्थिक मदत करत असल्याचा खुलासा हेडलीनं केला. मुंबई हल्ल्यासाठी ISIचा हस्तक मेजर इक्बाल आणि अब्दुल रहमान पाशा तसंच लष्कर ए तैयबाचा दहशतवादी साजिद मीर यांनी आपल्याला रसद पुरवली होती, असं हेडलीनं सांगितलं. हा हल्ला होण्यापूर्वी आपण दक्षिण मुंबईत कार्यालय थाटलं होतं, अशी कबुली हेडलीनं दिली.
सियाचीनमधल्या हिमवादळातून वाचलेले मद्रास रेजिमेंटचे लान्सनायक हनुमंथप्पा कोपड यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज आज अखेर संपली. दुपारी 11:45 वाजता त्यांचं निधन झालं. 6 दिवस बर्फाखाली राहिल्यानं त्यांची शुद्ध हरपली आणि मग एक एक अवयव निकामी होत गेला. हनुमंथप्पा यांना जीवदान लाभावं म्हणून देशभरात अनेकांनी प्रार्थना केल्या, पण आज अखेर मृत्यूनं त्यांच्यावर घाला घातलाच. हनुमंथप्पा यांच्यासारखे शूर जवान काळाच्या पडद्याआड गेले तरी अमरच असतात, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. देशभरात हनुमंथप्पा यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त होत आहे. दिव्यांगांच्या विकासासाठी तसंच त्यांना घर मिळावं यासाठी राज्य शासन तत्परतेनं काम करत असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं दिली. रेशीमबाग मैदानावर राज्यस्तरीय दिव्यांग मुलामुलींच्या क्रीडा स्पर्धाप्रसंगी ते बोलत होते. राज्य शासन दिव्यांगांच्या अनेक मागण्यांबाबत लवकरच तोडगा काढणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या क्रीडा स्पर्धांमध्ये राज्यातील 36 संघातून 2500 स्पर्धक आणि 1200 प्रशिक्षक सहभागी झाले आहेत. 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धांचं आयोजन राज्य अपंग कल्याण आयुक्तालय आणि नागपूरच्या प्रभाकर दटके स्मृती सेवा संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी होणाऱ्या प्रचाराची रणधुमाळी आज संध्याकाळी संपली. येत्या 13 तारखेला यासाठी मतदान होत असून शिवसेनेचे कृष्णा खोडा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या या जागेसाठी एकूण 5 उमेदवार रिंगणात आहेत. गेल्यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, काँग्रेस, बहुजन विकास आघाडी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी अशी षटकोनी लढत झाली होती. त्यात शिवसेनेचे कृष्णा खोडा यांनी काँग्रेसच्या राजेंद्र गावित यांच्यावर अवघ्या 515 मतांनी विजय मिळवला होता. यावेळी मात्र चौरंगी लढत होत असून सेना भाजपा युतीचे अमित खोडा, दोन्ही काँग्रेस आघाडीचे राजेंद्र गावित, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे चंद्रकांत वरठा आणि बहुजन विकास आघाडीच्या मनीषा निमकर अशी ही लढत होणार आहे. 13 तारखेला होणाऱ्या मतदानासाठी एकूण 2,47,596 मतदार मतदान करणार आहेत. बँका आणि इतर प्रमुख कंपन्यांच्या समभागांचे भाव आज उतरल्यामुळे मुंबई शेअर बाजार 807 अंकांनी गडगडला. गेल्या 21 महिन्यातली ही विक्रमी घसरण मानली जाते. जागतिक अर्थव्यवस्थेवरच मंदीचं साम्राज्य आणि थकीत कर्ज यामुळे ही घसरण झाली असून शेअर बाजाराचा निर्देशांक बाजार बंद होतेवेळी 23,000 होता. राष्ट्रीय शेअर बाजारही 200 अंकांनी खाली आला. गेले 2 दिवस निर्देशांकाची घसरण सुरू आहे. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत रुपयाही आज 45 पैशांनी घसरून 68.30 शतांशवर स्थिरावला. गेल्या 29 महिन्यातली रुपयाची ही सर्वाधिक मोठी घसरण आहे. आज सोने चांदी बाजारात सोन्याचे दर वाढले. पॅन कार्डच्या सक्तीला विरोध करण्यासाठी सराफा व्यावसायिकांनी काल बंद पुकारला होता. आज सकाळी बाजार सुरू होता सोन्याच्या दरात वाढ दिसून आली. दुपारी 1 वाजता सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 28,690 रुपये इतका झाला होता. चांदीच्या दरातही वाढ होत आहे.
मुंबई गोवा महामार्गावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीजवळ बेळणे इथं झालेल्या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 28 जण जखमी झाले. जखमींपैकी चौघांची प्रकृती गंभीर असून दोघांना ओरोसच्या रुग्णालयात तर दोघांना गोव्याला हलवण्यात आलं आहे. गोव्याकडून लोणावळ्याला जाणाऱ्या खासगी बसची आणि रत्नागिरीहून कर्नाटकला जाणाऱ्या कंटेनरची समोरासमोर धडक झाल्यानं हा अपघात झाला. मृतांमध्ये खासगी गाडीचे दोन्ही चालक, कंटेनरचा चालक यांचा समावेश आहे. काही महिन्यांपूर्वी भाव चढल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या कांद्यानं आज शेतकऱ्यांना रडवलं. 7 रुपये प्रति किलो अशा गेल्या 2 वर्षातील नीचांकी दरानं लासलगाव घाऊक बाजारपेठेत आज कांद्याचे लिलाव झाले. गेल्या वर्षाच्या सप्टेंबरच्या तुलनेत कांद्याचे दर 83% खाली आले आहेत. सध्या कांद्याला असलेल्या मागणीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर लासलगाव बाजारपेठेत कांद्याची आवक झाली, त्यामुळे भाव गडगडले असं नाशिकच्या राष्ट्रीय फळभाजी आणि संशोधन प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलं. येत्या काही दिवसात कांद्याचे दर आणखी 1 ते 2 रुपयांनी घटतील असा अंदाज आहे. आसाम इथं गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं आतापर्यंत 135 सुवर्ण, 76 रौप्य तर 20 कांस्य पदकांची कमाई केली आहे. आजच्या दिवसात भारतीय तिरंदाजांनी 5 सुवर्ण, 3 रौप्य आणि तर 2 कांस्य पदकांची कमाई केली. पिस्तूलबाजी, टेनिस तसंच अडथळ्यांच्या शर्यतीतही भारतीय खेळाडूंनी आज सुवर्ण पदकं पटकावली. या स्पर्धेचे अद्याप 6 दिवस बाकी आहेत. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 28, किमान 19, नागपूर 34 आणि 19, पुणे 31 आणि 16, औरंगाबाद 32 आणि 20, नाशिक 31 आणि 14, कोल्हापूर 28 आणि 19, रत्नागिरी 30 आणि 19, सोलापूर 34 आणि 22, अमरावती 33 आणि 19. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुजरात चकमकीत इशरत जहां लष्कर ए तैयबाची आत्मघातकी हल्लेखोर होती, हेडलीचा गौप्यस्फोट. लान्स नायक हनुमंतप्पा कोपड यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज आज अखेर संपली, देशभर हळहळ व्यक्त. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठीच्या प्रचाराची रणधुमाळी संपली, परवाच्या दिवशी मतदान. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक गडगडला, 807 अंकांची गेल्या 21 महिन्यातली मोठी घसरण, रुपयातही मोठी घट. मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू, 28 जण जखमी, मृतांमध्ये 3 चालकांचा समावेश. कांद्याच्या दरानं गाठली गेल्या 2 वर्षातली नीचांकी पातळी, किमतीत 83% घसरण.
आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं केली पदकांची लयलूट. एकूण पदक संख्या 231 पैकी 135 सुवर्णपदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक रुग्ण दिवस. या अनुषंगानं अवयवदान आणि त्याचं प्रत्यारोपण या महत्त्वपूर्ण विषयाचं महत्त्व आणि गरज विशद करून सांगण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या प्रमुख डॉक्टर सुहासिनी नागदा यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.